तुम्ही घरात आहात, घर चालवता आहात, पण स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नाही. मग हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. Madhura Evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. कारण बाहेरचं जग आता सतत बदलतं आहे, तर आपल्याला आधी स्वतःला घडवावं लागतं. आपण स्वतःमध्ये चांगले बदल करणं खूप आवश्यक आता झालेलं आहे आणि हे सगळं शक्य आहे दररोज फक्त तीस मिनिटात. येस, मला सगळे माहित आहे की तुम्ही खूप बिझी असता, घरातली कामं संपत नाही, पण स्वतःसाठी तीस मिनिटं आपण नक्की काढू शकतो. घरात राहून सुद्धा तुम्ही एक प्रभावी, कॉन्फिडंट आणि आकर्षक व्यक्तिमत्व घडवू शकता. नमस्कार मंडळी, Madhura Evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. Madhura Eva हे असं चॅनल आहे जिथे आपण एकत्र घडतो, बोलतो आणि स्वतःचं नवं रूप साकारतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे तीस मिनिटाचं सोपं पण प्रभावी रुटीन, जे रुटीन तुम्ही जर का केलं तर तुमचं व्यक्तिमत्व एकदम मस्त झळकून दिसेल आणि तुम्ही एकदम स्मार्ट दिसायला लागाल. मज्जा आहे की नाही? ओनली थर्टी मिनिट्स. आणि विशेष म्हणजे यासाठी तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज नाही, फक्त घरात बसून सुरुवात करता येते. बरं, आता समजून घेऊया रुटीनची ताकद काय आहे, the power of routine. कारण सवय ही शक्ती आहे. Habits are powerful. Habits म्हणजे ताकद. रोज थोडंसं पण सातत्याने केलं तर आपण आपला माइंडसेट, कॉन्फिडन्स आणि कम्युनिकेशन किंवा संभाषण कौशल्य पूर्णपणे छान आणि चांगलं करू शकतो. चला तर मग बघूया ह्या तीस मिनिटाच्या रुटीनमध्ये काय काय आहे, जे मी खास करून गृहिणींसाठी तयार केलंय, कारण मी पण स्वतः एक गृहिणी आहे आणि मला माहिती आहे या सगळ्या प्रपंच सांभाळता सांभाळता स्वतःसाठी वेळ मिळत नाही. आपण सुरुवात करूया तीस मिनिटाचं पर्सनल ग्रोथ रुटीन. सर्वात पहिली स्टेप म्हणजे माइंडसेट मॅजिक. आता माइंडसेट मॅजिक म्हणजे काय? दिवसाची सुरुवात एक सकारात्मक विचाराने करा. म्हणजे पॉझिटिव्ह विचार आपण सारखे म्हणतो पण निगेटिव्हच येतात, हरकत नाही, पण प्रयत्न करू शकतो. कसे विचार? तर मी केपेबल आहे, मी सक्षम आहे, मी सुंदर आहे, मी दररोज अधिक अधिक चांगली होते आहे. मी तर स्वतःला नेहमी सांगते, I am a work in progress. हे तीन वाक्य आरशासमोर उभे राहून बोला, हसत हसत आणि आत्मविश्वासाने. हे बघा, आपण ह्या प्रवासात एकटेच असतो, आपणच स्वतःचं मनोबल वाढवलं पाहिजे. हे छोटंसं जी काही स्टेप मी तुम्हाला सांगते, तुम्हाला मानसिक बळ तुमचं दहा पटीने वाढेल. जस्ट ट्राय it, करून बघा.
दुसरी महत्वाची टिप म्हणजे व्हॉइस प्रॅक्टिस. आवाज आपला कसा आहे ह्याला फार महत्व आहे. तुमचा आवाज म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व. आता तुमच्यापैकी कित्येक जणी मला फोन करतात, ते माझ्या आवाजावरनच त्यांना लक्षात येतं किंवा मला बाहेर जेव्हा कुठे भेटतात तर माझ्या समजा मी बोलत असेल तर ते म्हणते हा आवाज आम्ही ऐकलाय, आणि मग ते येतात, अरे मधुराताई तू कशी आहेस. सो दररोज दहा मिनिटं आरशासमोर उभं राहा, बोलायची प्रॅक्टिस करा आणि एखादं वाक्य बोला किंवा एखादा पॅराग्राफ बोला. आता उदाहरण उदाहरण म्हणजे मी माझं मत स्पष्टपणे मांडू शकते, हे एक पॉझिटिव्ह अफर्मेशन झालं. आवाज मधुर, स्पष्ट आणि आत्मविश्वास पूर्ण ठेवा. हळूहळू जमेल. तुम्हाला तुमच्यातला नवी ताकद काय आहे हे प्रॅक्टिस केल्यानेच कळणार आहे. तिसरी महत्वाची स्टेप म्हणजे ड्रेस टू एक्सप्रेस. यावर मी एक स्पेशल व्हिडिओ केलेला आहे. आपण ड्रेसिंग का महत्वाचं आहे, आपण का नीटनेटकं राहायला पाहिजे, पण तरी सुद्धा सांगते. घरी असला तरी छान, स्वच्छ, आत्मविश्वासाने भरलेले कपडे घाला. विटके सिटके चुरगाळलेले कपडे अजिबात घालू नका. हे फक्त बाह्य सौंदर्यासाठी नाही, हे तुमच्याबद्दलचा सेल्फ रिस्पेक्ट आहे. मी छान राहिले तर मला छान वाटतं, दुसऱ्यांनाही माझ्याबद्दल चांगलं वाटतं. एखादा साधा रंगबिरंगी दुपट्टा तुम्ही घेऊ शकता, हलकी लिपस्टिक किंवा लिपग्लॉस लावू शकता, छान आवडता कुर्ता तुम्ही किंवा घालू शकता. पण हे सगळं स्वतःसाठी, स्वतःचा कॉन्फिडन्स बिल्ड होण्यासाठी करायचं असतं. चौथी महत्वाची टिप म्हणजे लर्निंग टाइम. दहा मिनिटं तरी तुम्ही लर्निंग टाइम स्वतःसाठी काढलाच पाहिजे. दररोज फक्त टेन मिनिट स्वतःच्या ग्रोथसाठी ठेवा. ग्रोथसाठी म्हणजे आपण पुढे पुढे जायचंय तर त्यासाठी अभ्यास करणं आवश्यक आहे. एखादा युट्यूबवरचा इन्स्पायरिंग व्हिडिओ बघा, माझं चॅनल त्याचसाठी आहे, बघू शकता. मी तर सगळ्यांना सांगते रोज एक व्हिडिओ बघितलाच पाहिजे, तुम्हाला जो आवडतो तो. किंवा कम्युनिकेशन, PersonalityDevelopment ह्याच्यावर तुम्ही व्हिडिओज किंवा पुस्तकं, पॉडकास्ट ह्या सगळ्या गोष्टी वाचू किंवा ऐकू शकता. शिका आणि सतत पुढे जा. लर्निंग is growing खूप महत्वाचं आहे. रात्र रात्र बसून मी सुद्धा खूप खूप काही काही शिकते आणि म्हणून आज तुमच्या समोर इथे आहे. शिकलं तरच तुम्ही पुढे जाऊ शकता. जर का तुम्ही शिकणं थांबवलं तर काहीही बदल आयुष्यात होणार नाही. फायनल स्टेप म्हणजे रिफ्लेक्शन. स्वतःला इंट्रोस्पेक्ट करा. स्वतःला शेवटी रात्री झोपायच्या वेळेस पाहिजे तर एक प्रश्न विचारा, मी आज स्वतःमध्ये काय चांगला बदल घडवला, आज मी काय चांगलं केलं ज्याच्याबद्दल मला अभिमान वाटेल किंवा मला त्याच्यातनं चांगलं वाटलं. याचं उत्तर तुमच्या आत्मविश्वासाचं मूळ बनेल. म्हणजे कसं की तुम्हाला कळेल की अरे मी आज हे छोटी गोष्ट करू शकले, आज मी चांगलं बोलू शकले. सो ह्याच्यातनं हळूहळू तुमचा कॉन्फिडन्स किंवा आत्मविश्वास वाढायला लागेल.
लास्ट म्हणजे मोटिवेशन. मैत्रिणींनो, स्वतःवर काम करणं म्हणजे स्वार्थ नाही. आपल्याला असं गिल्टी वाटतं, अरे मी स्वतः अभ्यास करते, मी लोकांना लक्ष देत नाही, असं नाही. स्वतःसाठी वेळ काढलाच पाहिजे, स्वतःवर सेल्फ लव्ह केलंच पाहिजे. ही सर्वात पहिली पायरी आहे. सगळ्यांचं करून आपण स्वतःसाठी वेळ काढला तर त्यात काहीही प्रॉब्लेम नाहीये. आणि आठवा, तुम्ही किती सारं केलंय या घरासाठी, तुमच्या मुलांसाठी, संसारासाठी, तुम्ही सगळ्या गोष्टींचा त्याग केला. आता थोडासा वेळ स्वतःसाठी. ह्या तीस मिनिटं तुमच्या आयुष्यातल्या खूप महत्वाच्या गोष्टी चा बदल घडवून आणू शकतो. छोट्या छोट्या स्टेप्स असतात पण त्या तुम्हाला एका मोठ्या बदलाकडे नेतात. तर थर्टी मिनिट्स, भले तुम्ही सकाळी दहा मिनिटं, दुपारी दहा मिनिटं, रात्री दहा मिनिटं असं करून तो पूर्ण थर्टी मिनिट्सचं रुटीन सेट करू शकता. जर हे रुटीन तुम्हाला उपयुक्त वाटलं असेल तर खाली कमेंटमध्ये मी सुरुवात करते असं लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्ही किती सिरियसली हे फॉलो करणार आहे. चला एकमेकींना मस्त आपण इन्स्पायर करूया. हा या व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe करा आणि प्लीज या व्हिडिओ सगळ्या गृहिणींना, सगळ्या मैत्रिणींना पाठवा, कारण दर आठवड्याला मी गुरुवारी हे व्हिडिओ असे घेऊन येते ज्यांनी तुमच्या आयुष्यात एक चांगला सकारात्मक बदल घडेल. स्वतःला घडवण्यासाठी आणि स्वतःला प्रेमाने स्वीकारण्यासाठी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी फॉलो करा आणि बघा किती छान फरक तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये पडतो. It's a thirty minutes powerful routine. Stay happy and stay motivated. लवकर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. टिल then मंडळी, नमस्कार.